मूळ संख्या, संयुक्त संख्या पाहिला. तर आज आपण जोड मूळ संख्या म्हणजे काय? मित्रांनो, जोड मूळ संख्या म्हणजे काय? हा एक मूळ संख्येचा प्रकार आहे. तर ते आपल्याला कधी कधी परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो, जोड मूळ संख्येवर एखादा प्रश्न येतो आणि हे खूप महत्वाचा भाग आहे की कुठल्याही स्पर्धा परीक्षेला याच्यावर प्रश्न येऊ शकतो. तर मग आपण आज जोड मूळ संख्या म्हणजे काय पाहणार आहोत? ज्या दोन मूळ संख्येमध्ये दोनचा फरक असतो त्यांना जोड मूळ संख्या असे म्हणतात. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का मित्रांनो, जेवढ्या काही आपल्या मूळ संख्या आहेत त्या मूळ संख्येपैकी अशा दोन मूळ संख्या की त्या दोन मूळ संख्यामध्ये दोनचा फरक असेल तर त्यांना जोड मूळ, त्या दोन्ही संख्यांना जोड मूळ संख्या म्हणतात. मग मित्रांनो, आपल्याला माहिती आहे एक ते शंभर पर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. मग आता त्याच्यापैकी आपण जो दोनचा फरक असणाऱ्या किंवा एक ते एक ते शंभर मध्ये जे पंचवीस मूळ संख्या आहेत त्याच्यापैकी आपण पाहणार पाहू की उदाहरणादाखल की कोणकोणत्या जोड मूळ संख्या आहेत. मग मित्रांनो, आपण उदाहरणादाखल पाहू. पहिली जी मूळ संख्या आहे आपली ती दोन आहे, दुसरी मूळ संख्या आहे तीन. दोन मध्ये आणि तीन मध्ये, दोन आणि तीन या दोन संख्येमध्ये एकचा फरक आहे, हे जोड मूळ संख्या होऊ शकत नाही. त्याच्यानंतरची आहे तीनच्या नंतरची आहे पाच. मग मित्रांनो पाच, तीनच्या नंतर पाच आली म्हणजे तीन आणि पाच या दोन संख्येमध्ये दोनचा फरक आहे. तीन व पाच या दोन मूळ संख्या आहेत, दोन्हीमध्ये दोनचा फरक आहे. मग पहिली जी जोड मूळ संख्या आहे आपली मित्रांनो तीन व पाच ही जोड मूळ संख्येची जोडी आहे, दोन्हीमध्ये दोनचा फरक आहे म्हणून ही किती पहिली जोड मूळ संख्या आहे. कोणती पहिली जोड मूळ संख्या? तीन व पाच. त्याच्यानंतर दुसरी पाहू, पाचच्या नंतरची मूळ संख्या आहे सात. तर मित्रांनो पाच व सात मध्ये दोनचा फरक आहे. मग दुसरी आहे पाच व सात ही जोड मूळ संख्येची दुसरी जोडी आहे. त्याच्यानंतर तिसरी जोडी पाहू आपण. सातच्या नंतरची मूळ मूळ संख्या कोणती आहे मित्रांनो? अकरा. सात व अकरा मध्ये चारचा फरक आहे, हे होऊ शकत नाही. त्याच्यानंतर अकराच्या नंतर तेरा, अकरा व तेरा मध्ये दोनचा फरक आहे म्हणून अकरा व तेरा ही जोड मूळ संख्येची तिसरी जोडी आहे. त्याच्यानंतर तेराच्या नंतर आपली जी मूळ संख्या आहे ती सतरा. तेरा आणि सतरा मध्ये चारचा फरक आहे. सतराच्या नंतर एकोणीस, सतरा व एकोणीस मध्ये दोनचा फरक आहे म्हणून चौथी जोड मूळ संख्येची जोडी आहे सतरा व एकोणीस, ही चौथी आहे. त्याच्यानंतर पाचवी मूळ संख्येची जोडी कोणती आहे ते पाहू. एकोणीसच्या नंतरची मूळ संख्या आहे तेवीस, एकोणीस आणि तेवीस मध्ये चारचा फरक आहे, हे होऊ शकत नाही. त्याच्यानंतर तेवीसच्या पुढची मूळ संख्या एकोणतीस, तेवीस व एकोणतीस मध्ये सहाचा फरक आहे, ते जोड मूळ संख्या होऊ शकत नाही, कारण दोनचा फरक असणारच घ्यायचा, म्हणजे दोनचा फरक असणार. त्यानंतर एकोणतीसच्या नंतर एकतीस, एकोणतीस व एकतीस ही पाचवी मूळ संख्येची जोडी आहे. त्याच्यानंतर आपण सहावी मूळ संख्या कोणती आहे पाहू. एकतीसच्या नंतर सदोतीस, दोन्हीमध्ये सहाचा फरक आहे, ती जोडी होऊ शकत नाही. सदोतीसच्या नंतर एक्केचाळीस, दोन्हीमध्ये चारचा फरक आहे, ती होऊ शकत नाही. त्याच्यानंतर एक्केचाळीसच्या नंतर त्रेचाळीस आहे, म्हणजे एक्केचाळीस व त्रेचाळीस मध्ये दोनचा फरक आहे, म्हणून ती सहावी मूळ संख्येची जोडी होऊ शकते. त्याच्यानंतर सातवी मूळ संख्येची जोडी कोणती आहे आपल्या <clears throat> sorry जोड मूळ संख्येची जोडी कोणती आहे? त्रेचाळीसच्या नंतर जी जी मूळ संख्या आहे ती सत्तेचाळीस, दोन्हीमध्ये चारचा फरक आहे, ती होऊ शकत नाही. सत्तेचाळीसच्या नंतर त्रेपन्न, चारचा फरक आहे, ती होऊ सॉरी सहाचा फरक आहे, ती होऊ शकत नाही. त्रेपन्नच्या नंतर आहे एकोणसाठ, दोन्हीमध्ये सहाचा फरक आहे, ती पण होऊ शकत नाही. एकोणसाठच्या नंतर आहे मित्रांनो एकसष्ट, एकोणसाठ व एकसष्ट या दोन्हीमध्ये फरक आहे दोनचा, म्हणून सातवी मूळ संख्येची जोडी जी आहे एकोणसाठ व एकसष्ट ही कशी आहे, सातवी जोड मूळ संख्येची जोडी आहे. त्याच्यानंतरची पुढची जोड मूळ संख्या पाहू आपण. एकसष्टच्या नंतर आपली मूळ संख्या आहे सदुसष्ट, दोन्हीमध्ये सहाचा फरक आहे, जोड मूळ होऊ शकत नाही हे. सदुसष्टच्या नंतर एकाहत्तर, चारचा फरक आहे, जोडमूळ नाही होऊ शकत. त्याच्यानंतर आहे त्र्याहत्तर, त्र्याहत्तर एकाहत्तरच्या नंतर त्र्याहत्तर, दोन्हीमध्ये दोनचा फरक आहे, म्हणून एकाहत्तर व त्र्याहत्तर ही आठवी जोड मूळ संख्येची जोडी आहे. त्याच्यानंतर आपली त्र्याहत्तरच्या नंतर एकोणऐंशी, सहाचा फरक आहे, जोडमूळ होऊ शकत नाही. एकोणऐंशीच्या नंतर त्र्याऐंशी, चारचा फरक आहे, जोडमूळ होऊ शकत नाही. त्र्याऐंशीच्या नंतर एकोणनव्वद, जोडमूळ होऊ शकत नाही, सहाचा फरक आहे. आणि शेवटची मूळ संख्या आहे सत्त्याण्णव, एकोणनव्वदच्या नंतर सत्त्याण्णव, दोघांमध्ये आठचा फरक आहे, म्हणून ते पण जोडमूळ होऊ शकत नाही. तर मित्रांनो ह्या आहेत एक ते शंभर पर्यंतच्या जोड मूळ संख्याच्या जोड्या. एक ते शंभर पर्यंत एकूण आठ जोड मूळ संख्या आहेत. तुमच्या लक्षात आलं का मित्रांनो? जोड मूळ म्हणजे सर्वात सोपा आपला हे ठोकताळा एक लक्षात ठेवायचा की जेवढ्या काही मूळ संख्या येतात त्या मूळ संख्येपैकी ज्या दोन मूळ संख्येमध्ये दोनचा फरक असतो त्या मूळ संख्या ह्या जोड मूळ संख्या असतात. म्हणजे म्हणून एक ते शंभर पर्यंत ह्या जोड मूळ संख्येच्या एक ते शंभर पर्यंत एकूण आठ जोड मूळ संख्या आहे. तर मित्रांनो आपल्या जोड मूळ संख्येवर एखादा प्रश्न येऊ शकतो आणि पुढे आपल्याला हे कामाला येण्यासाठी हे खूप महत्वाचं आहे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने. तरी करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला टच करायला विसरू नका, कारण की इथून पुढे येणारे जे माझे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल व तुम्हाला पाहता येते. व आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. Stay home, stay safe. जय हिंद, जय महाराष्ट्र.